नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो मार्केट रेट. टोमॅटो मार्केटमध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. दिनांक 24 मे रोजी आजच्या ठिकाणी महाराष्ट्रात किती बाजारपेठा आहे, तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठा ज्या आहे, पुणे असेल, मुंबई असेल, जळगाव असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणी महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात पुणे असेल, अकलूज असेल, या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे सोलापूर मार्केट, 466 क्विंटल आवक आले आहे. 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल आवक बाजारभाव या ठिकाणी आहे. आवक आलेली आहे 466 क्विंटल. पुण्यामध्ये 1898 क्विंटल आवक आलेली आहे. 1600 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा सर्वात टॉप रेट आजचा टोमॅटोचा. आजचा टोमॅटो बाजारभाव सर्वाधिक पुणे या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. पनवेल 570 क्विंटल आवक आले आहे. 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेलमध्ये आलेला आहे. सरासरी दर 20 ते 25 रुपये. मुंबई 2828 क्विंटल आवक आले, 1600 ते 2200 रुपयाचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 16 ते 22 रुपये. संगमनेर उच्चांकी आवक या ठिकाणी आलेलं आहे 3400 क्विंटल, 4000 ते 1100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर संगमनेरमध्ये 4 रुपये ते 12 रुपयाचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, अहिल्यानगर 1600, पाटण 1200, खेड चाकण 1500, घोटी 2000, कल्याण 3000, कळमेश्वर 1000, अकलूज 3000, पुणे 3000 रुपये प्रति क्विंटल, पुणे पिंपरी 1200 रुपये, तसेच चांदवड 2350, वाई 2500, मंगळवेढा 2400, कामठी 1400, मुंबई 2200, रत्नागिरी 2200, जळगाव 2200, भुसावळ 1800. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला आजचे टोमॅटो मार्केट रेट असेल.